नमस्कार, कलेक्टर ऑफिसमध्ये आ- इथं आलेलो आहोत भूसंपादन विभागामध्ये. तर इथं एक सिनियर सिटीजन आलेले आहेत, अडचणीत आहेत. अ, काय नाव आहे बाबाजी आपलं?
बाबुराव गुंडेराव बिराजदार.
बाबूराव गुंडेवार बिराजदार. तर अ, काय अडचण अ, आलेली आहे? काय तुम्ही शोधताय? मी पाहतोय तुम्ही इकडून तिकडे, तिकडून इकडे शोधताय, फिरताय. काय हरवलंय तुमचं?
हा, शेत कागदपत्र आहेत महत्वाचे, शेताचे, दवाखान्याचे कागदपत्र आहेत.
अ, प- बॅग इथं हरवली आहे, कुठं ठेवली होती?
आता इथं आलतो आणि तिकडं कुठं?
हं, हं. तर ती तुम्हाला सापडत नाही आहेत?
हा.
ती सापडत नाहीये तुम्हाला?
हा.
काय वय चालू आहे तुमचं?
आ, पिशवी कुठं आहे माझी बाजू? पिवळी पिशवी माझी कुठं आहे?
हाय की सापडली का?
काय म्हणलो?
हा, बरं. काय वय आहे तुमचं?
माझं वय पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर वर्ष. कोणत्या कामासाठी आलते?
हा, तारीख आहे आज.
बर बर. काम होतंय का चकरा माराव्या लागतायत?
काम कुठं लवकर कुठं उलाले आता.
तर व वय वर्ष पंच्याहत्तर बाबूरावजींना चकरा माराव्या लागतायत. सिनियर सिटीजनसाठी सरकारचे कायदे आहेत, नियम आहेत, पण नुसतेच नियम आहेत, कायदे आहेत, त्याचं पालन काही होत नाही आहे. तर आमची अशी इच्छा आहे, मागणी आहे की बाबूरावजींचं काम व्हावं आणि त्यांना न्याय मिळावा, त्यांना चकरा मारायला लागू नये, लागू नये, लागू नये. तर अ, बाबूरावजी, तुमचं काम व्हावं अशी आम्ही मागणी केली आहे. तुम्हाला काय जी काय मदत लागेल ती आम्ही करू. ओके, thank you, धन्यवाद.